बीडमधून पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. एका खासगी क्लासमध्ये 17 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या घटनेनं बीड पुन्हा एकदा हादरलंय. मुख्य म्हणजे या क्लासमधल्या प्राध्यापकांनीच या मुलीचा छळ केला होता. तब्बल 10 महिने हा छळ सुरू असल्यानं संपूर्ण राज्यातून संताप व्यक्त केला जातोय. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर अशी या दोन्ही आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात Posco अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आलाय. सध्या हे दोघंही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. राज्याच्या महिला आयोगानंही या प्रकरणाची दखल घेतली असून या प्रकरणाच्या चौकशीचा अहवाल मागितलाय. तर या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी बीडमध्ये विविध सामाजिक संघटना आणि पालकांकडून शैक्षणिक बंद सुद्धा पुकारण्यात आलाय. एकीकडे हे सगळं होत असतानाच दुसरीकडे या प्रकरणात आता राजकीय आरोप प्रत्यारोपांनाही सुरुवात झाली आहे. संबंधित शिक्षकांना राजकीय पाठबळ असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आलाय. आरोपींचे शरद पवार गटाचे आमदार Sandeep Kshirsagar यांच्याशी जवळचे संबंध असल्याचा आरोपही करण्यात येतोय. त्यामुळं यावरून आता सत्ताधाऱ्यांनीही एकच हल्लाबोल केलाय. हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? अल्पवयीन मुलीनं आपल्या तक्रारीत काय म्हटलंय? दोन्ही आरोपींवरून होणारे आरोप नक्की आहेत काय? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. बीड शहरातल्या आदर्शनगर परिसरात उमाकिरण शैक्षणिक संकुल या नावानं उमाकिरण कोचिंग क्लासेस चालवले जातात. विज्ञान शाखेसोबतच नीट आणि IITचं मार्गदर्शनही या कोचिंग क्लासमध्ये दिलं जातं. त्यामुळं बीडसह आजूबाजूच्या जिल्ह्यांतले हजारो विद्यार्थी या कोचिंग क्लासमध्ये शिक्षण घेतात. बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातली एक नामांकित शिक्षण संस्था म्हणून उमाकिरण शैक्षणिक संकुलला ओळखलं जातं. बीडमधलं शैक्षणिक हब अशी ही या क्लासची ओळख आहे. पण याच लौकिकाला काळीमा फासणारा प्रकार या कोचिंग क्लासमध्ये घडलाय. नीटची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर या क्लासमधल्या शिक्षकांनीच अत्याचार केल्याचा धक्कादायक आणि घृणास्पद प्रकार आता उघडकीस आलाय. 30 जुलै 2024 ते 25 मे 2025 अशा 10 महिन्यांच्या काळात हा प्रकार घडत असल्याचं पीडित मुलीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. या क्लासमधले शिक्षक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर अशा दोघांविरोधात या मुलीनं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आपल्यावर होणाऱ्या अत्याचारांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन आरोपींनी आपला वारंवार छळ केल्याचा आरोपही या अल्पवयीन मुलीनं आपल्या तक्रारीत केलाय. अल्पवयीन मुलीनं केलेल्या तक्रारीत नक्की काय म्हटलंय ते बघूयात. ही पीडित मुलगी 17 वर्षांची असून ती खरवंडी कासार इथल्या संत भगवान बाबा कॉलेजमध्ये 11वी सायन्सला शिकते. डॉक्टर व्हायचं स्वप्न असल्यामुळं ती नीट परीक्षेचीही तयारी करत होती. त्यासाठी तिनं बीडमधल्या प्रतिष्ठित अशा उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये एप्रिल 2024ला प्रवेश घेतला होता. सकाळी 9 ते 12 या वेळेत ती बीड शहरातल्या उज्ज्वल अभ्यासिकेत जाऊन अभ्यास करायची. त्यानंतर घरी येऊन ती दुपारी 2 ते 6 या वेळेत उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये शिकायला जायची.
पण जुलै 2024 पासून तिच्यासोबत गैरप्रकार व्हायला सुरुवात झाली असं तिच्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. पीडित मुलीला दिलेल्या तक्रारीनुसार क्लासमधले फिजिक्सचे प्राध्यापक प्रशांत खाटोकर सर दुपारी 12 वाजता आम्ही अभ्यासिकेतून निघायच्या वेळी अभ्यासिकेच्या खाली यायचे. गाडीवर बसून माझ्यासोबत चल असं ते मला सांगायचे, पण मी त्यांना नकार द्यायचे. पण क्लास सुटल्यानंतर ते मला केबिनमध्ये बोलवून माझा किस घ्यायचे, माझ्या छातीला आणि गुप्तांगाला बॅड टच करायचे, अंगावरील कपडे काढायला लावून ते माझे फोटो काढायचे. कधीकधी ते क्लास संपल्यानंतर क्लासरूममध्ये कोणी नसताना सुद्धा हेच सगळं करायचे. त्यांच्याकडून वारंवार मला हा त्रास दिला जायचा. तू जर याबद्दल कोणाला सांगितलंस तर मी तुला मारून टाकेन, तुझे फोटो व्हायरल करेन अशी धमकीही प्रशांत खाटोकर सर मला द्यायचे असं पीडितेनं तक्रारीत म्हटलंय. खाटोकर सरांचा हा त्रास आणि बॅड टच आवडत नसल्यानं मी याची माहिती विजय पवार सरांना दिली, तेव्हा त्यांनीही माझ्यासोबत हाच सगळा प्रकार करत बॅड टच केला. ते मला सगळी मुलं दुसऱ्या क्लासला गेल्यावर बाजूला बोलवायचे आणि एकटीला थांबवून ठेवायचे. तेव्हा सगळी मुलं माझ्याकडं वाईट नजरेनं बघायची, ते मला अजिबात आवडायचं नाही. म्हणून मी याबाबत माझ्या मैत्रिणीला सांगितलं, तेव्हा ते आपले सर आहेत, आपण त्यांचा रिस्पेक्ट करायचा असं तिनं मला सांगितलं. पण मला या गोष्टीचा त्रास होऊ लागल्यामुळं हा झालेला प्रकार मी माझ्या आईवडिलांना सांगितला आणि ते मला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला घेऊन आल्याचं या अल्पवयीन मुलीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. दरम्यान या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांनी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर विरोधात विनयभंग आणि पॉक्सोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढच्या तपासासाठी क्लासमधलं CCTV फुटेजसुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान विजय पवार आणि प्रशांत खाटोकर दोघंही फरार असून त्यांचाही शोध पोलीस घेत आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलिसांची 4 पथकं वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आली आहेत. या दोघांनाही मदत करणाऱ्या लोकांना ताब्यात घेऊन कडक चौकशी केली जाते असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पण या प्रकरणावरून संपूर्ण बीडमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. शुक्रवारी उमाकिरण क्लासेसच्या बाहेर सामाजिक कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांच्या पालकांकडून निदर्शनं करण्यात आली. तसंच स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं शनिवारी सर्वपक्षीय शैक्षणिक बंदही पुकारण्यात आलाय. त्यामुळं बीडमधली शाळा, कॉलेजेस आणि क्लासेस शनिवारी बंद ठेवण्यात आली आहेत. तसंच आरोपींना अटक करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं आणि या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही पालकांकडून केली जाते. पण शुक्रवारी झालेल्या आंदोलनावेळी पालक आणि स्थानिकांकडून गंभीर आरोपही करण्यात आले. काही स्थानिकांनी केलेल्या आरोपांनुसार आरोपी प्राध्यापक विजय पवार हा इथले स्थानिक आमदार sandeep kshirsagar यांचा कार्यकर्ता आहे. तो शिक्षण माफिया आहे. त्याच्याकडं 200 कोटींचा काळा पैसा आहे. नीटचा पेपर फोडण्यातही त्याचं नाव आलं होतं. आता तो फरार आहे. त्याला फरार करण्यात आमदार sandeep kshirsagar आणि त्यांच्या पीएचा हात असल्याचा आरोप पालक आणि आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलाय. विजय पवारचे बीड शहरचे आमदार sandeep kshirsagar यांच्यासोबतचे काही फोटोही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामुळं यावरून आता राजकीय वातावरणही चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार गटाचे नेते योगेश क्षीरसागर यांनीही यावरून आरोप केलेत. ही घटना झाल्यानंतर यातील शिक्षक विजय पवार हा रात्री स्थानिक आमदारांच्या घरी होता आणि तिथून यंत्रणांना फोनही करण्यात आले. विजय पवार हा शिक्षण क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून आहे. लहान मोठे क्लासेस इथे येऊ नयेत यासाठी मोठं दबावतंत्र त्यांना वापरलं. अनेक जमीन घोटाळ्यात पवार सामील असून कोट्यवधी रुपयांची माया त्यानं जमा केली आहे. विजय पवार विद्यमान आमदारांचा राईट हँड असल्यासारखा आहे. त्यामुळं त्याला लवकरात लवकर शोधून काढावं आणि आमदारांच्या घरून कोणाकोणाला फोन गेले, कुठून दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला याची चौकशी करण्याची मागणी योगेश क्षीरसागर यांच्याकडून करण्यात आली आहे. भाजप आमदार चित्रा वाघ यांनी यावरून शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना सवाल केलाय. तुमच्या नाकासमोर तुमच्या पक्षात काय चाललंय आणि त्यावर अजून एक चकार शब्दही तुम्ही काढला नाही. बीडमध्ये शिक्षणाच्या नावावर चाललेलं हे पाप करणाऱ्यांच्या पाठीशी कोण आहेत, या हरामखोर आरोपींचे राजकीय बाप कोण आहेत, असा सवाल चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळेंना केलाय. त्यामुळं या प्रकरणात आता राजकीय आरोप होत असल्यानं आमदार sandeep kshirsagar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. दरम्यान या प्रकरणाची राज्य महिला आयोगाकडूनही दखल घेण्यात आली आहे. या प्रकरणात इतरही काही मुलींवर अत्याचार झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळं आरोप निश्चित होईपर्यंत क्लासेसची इमारत सील ठेवावी, CCTV footage ताब्यात घ्यावं आणि फरार आरोपींचा शोध घ्यावा असे स्पष्ट निर्देश महिला आयोगानं पोलिसांना दिलेत. इतर विद्यार्थ्यांच्या तक्रारींचीही नोंद घ्यावी आणि या प्रकरणी चौकशी करून कार्यवाहीचा अहवाल तात्काळ सादर करावा असंही महिला आयोगाकडून पोलिसांना सांगण्यात आलंय. त्यामुळं आता या प्रकरणात पोलीस आरोपींना कधी पकडणार, त्यांचं राजकीय कनेक्शन असलेल्या आरोपांमध्ये खरंच काही तथ्य आहे का, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.